नवनारायणांनी नवनाथ म्हणून अवतार घ्यावा आणि सृष्टीच्या कल्याणाचे कार्य करावे हा विचार आल्यापासून ते प्रत्यक्ष नवनाथांनी अवतार घेतला आणि आता एक एक प्रांत वाटून घेतला. हा खूप मोठा प्रवास आहे. कानिफ, भरतरी यांनी आपापले स्थान ग्रहण केले. ही खूप मोठी घटना आहे. इथून नाथपंथाचे कार्य खऱ्या अर्थाने व्यापक होईल. लोकांमध्ये पोहोचणे आणि प्रत्यक्ष त्यांचे सुखदुःख समजून त्यांना सन्मार्गावर आणणे हेच महत्वाचे आहे. प्राप्त केलेल्या सिद्धी शक्तींचा उपयोग हा सगळ्या जीवांचं दुःख दूर करण्यासाठी वापरता येईल.
देवा, माझ्याकडनं जी चूक झाली मला माफ करा. तुम्ही म्हणत असाल तर प्रायश्चित पण घेतो, पण तुम्ही गाव सोडून जाऊ नका. लई वाईट वाटेल बघा समद्यासनी.
मी इथून पुढे एक स्थान ग्रहण केलं आहे आणि माझं कार्य तिथे आधीच सुरू केलेलं आहे. नाथपंथाचा ध्वज उंच फडकत राहावा. सगळीकडे त्रिशूळ आणि चिमटा याच्या साक्षीने धुनी प्रज्वलित होत राहावी. आदेश अलख निरंजन, आदेश अलख निरंजन याचा जयघोष होत राहावा. सगळीकडे आनंद राहावा, परमेश्वराची साधना होत राहावी, यासाठी मी झटतो आहे. आणि गुरु आज्ञा आहे, गुरु आदेश हा सर्वतोपरी. त्यामुळे आज मी इथून निघतो आहे, परंतु तुम्ही हे विसरू नका की रेवणनाथाच्या रूपाने साक्षात परमेश्वर इथे आहे. तुम्ही जे मागाल ती तुमची इच्छा रेवणनाथ पूर्ण करतील, तुम्हाला देतील. परंतु त्यासाठी तसे शुद्ध आचरण ठेवा, तशी निष्ठा ठेवा, भक्ती ठेवा. ते तुम्हाला कधीच काहीच कमी पडू देणार नाही.